आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपण सर्वांचं Daksh Times 24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यामध्ये EPS-95 pension धारकांचा भव्य मेळावा संपन्न. पेन्शनर यांच्यासाठी आमचा देशभर लढा सुरू, कमांडर अशोक राऊत यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील माऊली निवास येथे आज मोठ्या संख्येत EPS-95 अल्प पेन्शनर भव्य मेळावा संपन्न झाला. यावेळी अनेकांनी आपले मनोगते व्यक्त केली. कमीत कमी 1000 रुपये महिन्याला पेन्शन मिळणारे सर्वसाधारण नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इतर कर्मचाऱ्यांना असणारे पेन्शन आणि येथे उपस्थित असणाऱ्या नागरिकांना असणारी पेन्शन यामध्ये खूप मोठा फरक या ठिकाणी दिसून येतो. यावर या मेळाव्यामध्ये चर्चा करण्यात आली. अल्प पेन्शनर धारकास सन्मानानं पेन्शन मिळण्यासाठी दोन वेळेस पंतप्रधानांबरोबर बैठक होऊन चर्चा झालेली असून पेन्शन वाढीसाठीचे काम अंतिम टप्प्यात आलं असल्याचं EPS-95 राष्ट्रीय संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य कमांडर अशोक राऊत यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितलं. दक्ष टाइम्स 20ला बोलताना माजी कमांडर अशोक राऊत म्हणाले,
मी राष्ट्रीय संघर्ष समिती किंवा नॅशनल एजिटेशन कमिटी ही जी संघटना आहे, जी EPS-95 पेन्शनधारकांचं काम पूर्ण देशभरात करते.
आणि पूर्ण देशभर मागच्या 10 वर्षापासून आमचा अविरत संघर्ष चालू आहे. आणि ह्यामध्ये आम्ही दोन वेळ पंतप्रधानांना, अनेक वेळ श्रममंत्र्यांना, तीन वेळ वित्तमंत्र्यांना भेटून आमचा प्रश्न सांगितलेला आहे, त्यांनी तो ऐकलेला आहे, त्याच्यावर काम चालू आहे. आता ह्यासाठी आमची सगळी लोकं जी आहेत ती वृद्ध लोक आहेत, कामगार आहेत, अल्प पेन्शनधारक आहेत, सरासरी 1000 रुपये मिळणारे लोक आहेत. तर ते एका ठिकाणी जमू शकत नाही, म्हणून आम्ही स्वतः तिथे जाऊन त्यांना उद्बोधन करून किंवा त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन सभा घेतो. मग त्या सभा अंदमानपासून, तमिळनाडूपासून उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड सगळीपर्यंत होतात. आज त्याच अनुषंगाने इथे श्रीगोंद्याला आमचे जे पूर्व भारताचे संघटक आहेत आदरणीय सुभाषराव पोखरकर साहेब, त्यांनी ही मिटिंग ठेवली होती आणि इथे श्रीगोंदा तालुक्यातील बरीच लोकं आलेली होती इथे. त्यासाठी इथे येऊन लोकांशी संपर्क करणे, त्यांच्या अडचणी समजून घेणे आणि केंद्रात दिल्लीमध्ये आमच्या प्रश्नावर कुठपर्यंत प्रगती झाली ती त्यांना सांगणे या उद्देशाने आम्ही इथे आलेलो आहोत.
साधारणतः किती लोक आज या ठिकाणी जमले होते आणि कुठले कुठले येते होते?
की 400-450 लोक असतील आणि यातही या इथे 400-450 लोक असतील. ते एका तालुक्यातले होते. यात सर्व सुतगिरणी, साखर कारखाने, MSCB, electricity board, cooperative banks ह्या सगळ्या क्षेत्रातले लोक यामध्ये आहेत. तसे तर यामध्ये मग ONGC, shipyard limited या सगळ्या कंपन्या, जेवढ्या कंपन्या, साखर उद्योग पूर्ण, सहकार उद्योग पूर्ण, कॉर्पोरेट उद्योग पूर्ण, असं ह्या देशामध्ये जवळपास 8 करोड कर्मचारी आज रोजी कार्यरत आहेत आणि 80 लाख लोक जवळपास रिटायर्ड आहेत. या सर्वांचं आम्ही काम करतोय आणि त्या अनुषंगाने आज आम्ही श्रीगोंद्याला इथे आलेलो आहे आणि लोकांशी संपर्क साधलेला आहे.
या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय महासचिव वीरेंद्र सिंग राजावत, याचबरोबर राष्ट्रीय मुख्य सल्लागार डॉक्टर PN Patil, महिला अध्यक्षा शोभाताई आरस, पश्चिम भारत संघटक सुभाषराव पोखरकर, तर राष्ट्रीय सचिव सरिताई नारखेडे उपस्थित होते. हा भव्य मेळावा यशस्वी होण्यासाठी देवीसिंग अण्णा जाधव, अजित कुमार घाडगे, भगवंताप्पा गोविंद वाळके, आशाताई शिंदे, अरविंद भारंबे, याचबरोबर बापूराव भैरट, समिंदर एसके यांनी प्रयत्न केले. लवकरच सर्वच अल्प पेन्शन नागरिकांना सन्मानानं पेन्शन वाढून मिळेल अशी आशा सर्वांनी व्यक्त केली. या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने अल्प पेन्शन नागरिक उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.